राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी रामाचे पद म्हणत आहे. वनवाशी जानकीला वेदना सोशेना, वनवाशी जानकीला वेदना सोशेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवाशी जानकीला वेदना सोशेना, वनवाशी जानकीला वेदना सोशेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. लक्ष्मणाला बंधू बोलला, लक्ष्मणाला बंधू बोलला. घेऊन जावे जानकी वनाला, घेऊन जावे जानकी वनाला. मारून शिर ते दावाया आना, मारून शिर ते दावाया आना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवाशी जानकीला वेदना सोशेना, वनवाशी जानकीला वेदना सोशेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. चला हो वहिनी तुमच्या माहेराला, चला हो वहिनी तुमच्या माहेराला. आज तुमच्यासाठी रथ सजविला, आज तुमच्यासाठी रथ सजविला. रथात बसून चालली ही वना, रथात बसून चालली ही वना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवाशी जानकीला वेदना सोशेना, वनवाशी जानकीला वेदना सोशेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. याऊगी इकडे तिकडे कुणीकडे, याऊगी इकडे तिकडे कुणीकडे. रस्ता हा जातो अडरानाकडे, रस्ता हा जातो अडरानाकडे. या नाही माझ्या माहेरच्या खुना, या नाही माझ्या माहेरच्या खुना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवाशी जानकीला वेदना सोशेना, वनवाशी जानकीला वेदना सोशेना.
भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. सीता उठली स्वप्नी दचकली, सीता उठली स्वप्नी दचकली, स्वप्नी दचकुनी उठून बसली, स्वप्नी दचकुनी उठून बसली. हाका मारिता वाट दिसेना, हाका मारिता वाट दिसेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवासी जानकीला वेदना सोसेना, वनवासी जानकीला वेदना सोसेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. पोहोचले वनी तिथे नाही कोणी, पोहोचले वनी तिथे नाही कोणी. या बसावैनी आणि तो पाणी, या बसावैनी आणि तो पाणी. फिरविला रथ हुंदका अवरेना, फिरविला रथ हुंदका अवरेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवासी जानकीला वेदना सोसेना, वनवासी जानकीला वेदना सोसेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. पती संतापले मी काय केले, पती संतापले मी काय केले. चरण धरिले दिशे त्यात डोळे, चरण धरिले दिशे त्यात डोळे. बोलले नाही मी माहेरी जाताना, बोलले नाही मी माहेरी जाताना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवासी जानकीला वेदना सोसेना, वनवासी जानकीला वेदना सोसेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. आस राहील किती दिवसान, आस राहील किती दिवसान. माझ्या रामाला सेवेला कोण, माझ्या रामाला सेवेला कोण. आजचा दिवस लागे सुना सुना, आजचा दिवस लागे सुना सुना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना.
भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. वनवासी जानकीला वेदना सोसेना, वनवासी जानकीला वेदना सोसेना. भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना, भाऊजी तुम्ही रथ जरा दमानी हाकाना. राजा रामचंद्र प्रभू की जय. नमस्कार मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.